Nine news महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण ऐकणार आहोत इंटेरिअर डिझायनिंग क्षेत्रातील रणरागिणींचा प्रेरणादायी संघर्ष. होय, अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. आपलं स्वतःचं एक टुमदार घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. त्याची आकर्षक सजावट करावी, आनंददायी वातावरण मिळण्यासाठी इमारतीच्या आतील भागांमध्ये सुधारणा करावी असं सर्वसामान्य माणसाला नेहमीच वाटतं. परंतु अनेकदा यासाठी नेमकं काय करावं हे अनेकांना माहीत नसतं, समजत नाही किंवा बजेट नसतं. आज आम्ही तुम्हाला आपल्या घराच्या आतील भागास आकर्षक सजावट करणाऱ्या इंटेरिअर डिझायनिंग क्षेत्रातील मास्टर माइंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निकिता चांडक आणि काजल आमेसर या दोन महिलांची यशोगाथा सांगणार आहोत. खरं तर पुरुषांची मक्तेदारी किंवा पुरुषांचं वर्चस्व असलेलं इंटेरिअर डिझायनिंग हे क्षेत्र, मात्र या महिलांनी या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली आहे. या क्षेत्रात काम करताना त्यांना अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या अडचणी आल्यात. यातील निकिता चांडक सांगतात की माझा इंटेरिअर डिझायनिंग क्षेत्रातील प्रवास हा खूप कठीण होता. ज्यावेळेस मी या क्षेत्रात पदार्पण करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस माझ्या घरच्यांचा देखील याला विरोध होता, परंतु मनात प्रचंड जिद्द आणि आत्मविश्वास असल्यामुळे मी माझा प्रवास सुरू केला. यामध्ये करिअर करत असताना खूप प्रयत्न करावे लागले असं सांगण्यात येत होतं. कोविड-19च्या महामारीसारख्या अडचणीवर मात करत मी माझा सराव करून यात यश मिळवलं. लवकरच आमच्या पहिल्या साईडपासून 50 साईड पूर्ण करणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलंय.
And we are doing projects of residential, commercial, lifestyle villas and many more yet to come. हर एक डिज़ाइनर का एक ड्रीम होता है कि वो बिग टिकट साइज वाले प्रोजेक्ट्स करे और हम उसके लिए each and every day we are striving so hard to bring it on that projects on our table. We want to do lifestyle villas, we want to go for big commercial projects. So yes, we are looking forward for that each and every day. We are working so hard for such kind of residential projects and commercial projects.
तर काजल अमेसर या सांगतात की माझं पहिल्यापासून बांधकाम क्षेत्रात करिअर करायचं स्वप्न आणि त्यानुसार मी हळूहळू पावलं टाकत होती. परंतु महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माझ्या दोन मित्रांनी या क्षेत्रात व्यवसाय करायचं ठरवलं आणि त्याच कालावधीत कोरोना महामारीचं संकट ओढवलं. आयुष्यात खूप चढ उतार आले, परंतु सर्व अडचणींवर मात करत मी काम सुरू केलं. माझ्यावर कोणाचा विश्वास बसत नव्हता, परंतु मी स्वतःला सिद्ध केलं माझ्या कामातून. माझ्या मित्रांना एक छोटासा प्रोजेक्ट दिला, त्यात त्याने मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थानं तिथून पुढं या क्षेत्रात माझा प्रवास सुरू झाला.
याच काळात मी ग्राहकांना आपल्या प्रोजेक्टबद्दल माहिती कशी द्यायची यासारख्या सर्व छोट्या मोठ्या बाबी शिकले. कोरोनानंतर मी माझं व्यावसायिक आणि निवासी प्रकल्प पूर्ण केले आणि आज माझा हा प्रवास न थांबणार आहे. त्यानंतर मला निकिता राठीसारख्या व्यावसायिक भागीदार भेटल्या. आम्ही आमचा व्यवसाय सुरू केला. आजपर्यंत आम्ही कमी बजेट परंतु अत्यंत टुमदार आणि साजेशा अशा साईट्स पूर्ण केल्या आहेत आणि यापुढे लवकरच आम्ही रिसॉर्ट आणि विला, लँडस्केप यासारखे मोठे प्रोजेक्टही हाती घेणार आहोत.
मेरी पार्टनर निकिता राठी, हम दोनों फीमेल होने के बावजूद भी हम लोग ने मेल डोमिनेंट फील्ड में बहुत अच्छे से हमारे इंटीरियर्स के प्रोजेक्ट्स बहुत अच्छे से एग्जीक्यूट किए हैं. हमारी स्पेशलिटीज़, हम रेसिडेंशियल, कमर्शियल और क्लिनिक्स के भी प्रोजेक्ट्स किए हैं. हमने सलॉन्स भी किए हैं. हमारी एक बहुत अच्छी स्पेशलिटी कि हम लो बजट्स में बहुत अच्छे प्रोजेक्ट्स करते हैं. जो हमारी क्लाइंट की रिक्वायरमेंट्स है और जिनके बजट्स बहुत लो है, हम लोग उनकी वो छोटे से बजट में हम उनकी हर रिक्वायरमेंट्स फुलफिल करना चाहते हैं. जैसे कि आज जो मैं प्रॉपर्टी पे खड़ी हूँ, वो एक बिल्डर का सैम्पल प्रोजेक्ट है. सैम्पल प्रोजेक्ट होने की वजह से उनने बोला था कि हमारा बजट बहुत कम रहेगा, उसमें हमें सारी एमिनिटीज़ और रिक्वायरमेंट्स चाहिए. तो हमने उनकी सारी रिक्वायरमेंट्स फुलफिल की उनके छोटे से बजट में और आप गो थ्रू कर सकते हैं.
थोडक्यातच काय तर निकिताजी आणि काजलजी यांची कामं जनतेला आवडू लागली, लोकांच्या पसंतीस उतरू लागली आणि त्यांना छोट्यापासून मोठ्यापर्यंतचे सर्वच प्रोजेक्ट्स मिळू लागले. आणि आता तर काय, भविष्यात मोठे रिसॉर्टसारखे प्रोजेक्ट देखील त्या करणार आहेत. या क्षेत्रात दोन महिला यशस्वी ठरल्या आणि त्याचमुळे त्यांच्या पुढील वाटचालीस अनेकांनी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
काजल मैम और निकिता मैम ने हमें काफ़ी कम स्टोरेज में काफ़ी चीज़ें हिडन स्टोरेज प्रोवाइड कर कर दिए हैं और काफ़ी कम जगह पे हमें ज़्यादा स्टोरेज प्रोवाइड कर कर दिया है. न्यू ट्रेंड के अकॉर्डिंग काफ़ी बना कर दिया है.
या दोन महिला उद्योजकांनी आजपर्यंत केलेला संघर्ष आणि अडीअडचणींवर केलेली मात आणि त्यानंतर त्यांना मिळालेलं यश हे नक्कीच कौतुकास्पद आहे, ज्याचं सर्वच स्तरातून कौतुक केले जाते. निकिताजी आणि काजलजी यांना देखील 9 न्यूज महाराष्ट्राचा सलाम. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.